जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे खटाव येथे सातबारा खटावचे जुने पारंपरिक भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या मोजे खटाव मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंद केसरी बकासूर देखील शंभर टक्के येणार आहे. तर मित्रांनो, बकासूर येणार, मग बकासूरचा नक्की पायरा कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या नवम हिंद केसरी बकासूरचा नक्की पायरा कोणासोबत असणार आहे ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंद केसरी बकासूर नक्की कोणासोबत पळताना दिसणार आहे याच्याकडे. तर मित्रांनो, आजच्या या मोजे खटाव मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंद केसरी बकासूर रुस्तमे हिंद केसरी माहिब्यासोबत पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, जेव्हा जेव्हा ही रुस्तमे हिंद केसरी जोडी एकत्र पळते तेव्हा तेव्हा ही जोडी मैदानामध्ये धुमाकूळच घालते. त्यामुळे आज देखील या मोजे खटाव मैदानामध्ये बकासूर आणि माहिब्या ही जोडी धुमाकूळच घालणार यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, आजच्या मोजे खटाव मैदानामध्ये बकासूर व माहिब्या प्रथम क्रमांकाचे मानकरी होतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.